पोमोडोरो हा शब्द आपण जर ऐकला असेल तर आपण आज त्या संबंधीशी थोडीशी माहिती घेऊ. पोमोडोरो हे तंत्र किंवा हे टेक्निक अभ्यासासाठी किंवा तुमचं कामाचं शेड्यूल फिक्स करण्यासाठी किंवा काम वेळेत संपवण्यासाठी वापरलं जातं. फ्रान्सिस्को सिरिलो नावाच्या व्यक्तीनं हे तंत्र विकसित केलं आणि त्याला पोमोडोरो हे नाव जे पडलं त्याचं कारण म्हणजे या तंत्रासाठी जे टायमर वापरलं जातं ते टायमर एक टोमॅटोच्या आकाराचं टायमर असल्यामुळं आणि त्या टोमॅटोला इटालियन भाषेमध्ये पोमोडोरी असं म्हणतात आणि त्यामुळं या तंत्राला पोमोडोरो असं नाव पडलं. हे तंत्र म्हणजे आपण जे काम करतो त्याचे एक निश्चित टाईम आणि आपलं जे काम आहे हे फिक्स करायचं. त्यानंतर अर्ध्या तासाचं शेड्यूल त्या टायमरवर लावायचं. त्यामध्ये 25 मिनिटे आपण आपलं काम करायचं. 25 मिनिटानंतर 5 मिनिटांचा एक ब्रेक घेतला जातो. असे म्हणून 30 मिनिटाचं हे टायमर लावतात आणि एका वेळेस 30 मिनिटाचे 4 सेशन म्हणजे 2 तास हे काम जर आपण केलं तर ते काम चांगल्या पद्धतीने होतं किंवा अभ्यास असेल तर स्मरणामध्ये चांगल्या पद्धतीने आपला अभ्यास राहतो. आणि 2 तासानंतर परत 2 तासाचा ब्रेक घ्यायचा आणि त्यानंतर परत 2 तासाचं शेड्यूल लावायचं. आणि या टेक्निकने आपण जर अभ्यास केला किंवा आपलं काम कुठलंही काम असो ते जर निश्चित केलं तर ते काम चांगल्या पद्धतीने होतं. आणि हे बऱ्याच ठिकाणी यशस्वी झाल्यामुळे हे पोमोडोरोचं तंत्र खूप जगामध्ये लोकप्रिय झालेलं आपल्याला दिसतं. आपल्याला याविषयी जर अगदी सविस्तर माहिती किंवा त्याचा सविस्तर उपयोग कसा करायचा, त्याचे फायदे काय होतात, सगळं जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला आता नेटवर सगळं सोपं आहे. आपण कुठल्याही सोशल साईटवर जाऊन पोमोडोरो तंत्राची माहिती आपण घेऊ शकतो. या ठिकाणी फक्त हे तंत्र काय असतं आणि त्याचा उपयोग काय होतो एवढ्यापुरतीच आपण थोडीशी माहिती या ठिकाणी घेत आहोत.
त्यामुळे याचं सविस्तर माहिती ज्यांना पाहिजे असेल त्यांनी ती अवश्य नेटवरून घ्यावी. अनेक ठिकाणी या पोमोडोरो तंत्राबद्दल माहिती आपल्याला मिळू शकते. आणि कॉलेजचे विद्यार्थी असतील किंवा शाळेचे विद्यार्थी असतील किंवा ज्यांचं बसून काम आहे किंवा अन्य कुठलंही काम असेल तर ते काम या तंत्राने केलं तर ते काम निश्चितपणे चांगलं होतं आणि स्मरणामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने राहतं. आणि शेड्यूल दिल्यामुळे आपण वेळेत एका आपली कामं पुरी करू शकतो, पूर्ण करू शकतो. त्यामुळं या तंत्राची माहिती घेऊन आपण सगळ्यांनी या तंत्राप्रमाणे जर आपला अभ्यास केला किंवा आपलं काम केलं तर नक्की त्याचा फायदा आपल्या कामामध्ये पण होतो. काम चांगल्या पद्धतीने होतं, वेळेमध्ये होतं आणि टार्गेट घेऊन काम केलं तर ते काम वेळेमध्ये होण्यासाठी या तंत्रामुळे आपल्याला बरीच मदत होते. त्यामुळे सर्वांनी या पोमोडोरो तंत्राबद्दल माहिती घ्यावी आणि हे तंत्र शिकून घेतलं पाहिजे. आणि या तंत्राने आपलं काम जर केलं तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आपण ज्या वेगवेगळ्या टेक्निकबद्दल या ठिकाणी माहिती घेतो, ही सर्व टेक्निक आपल्याला अन्य ठिकाणीसुद्धा पाहायला, वाचायला, ऐकायला मिळतील. आपण तिथूनही त्याचा जास्त शोध घ्यावा, जास्त माहिती घ्यावी आणि आपल्या अनुभवाने ही तंत्र आपल्या जीवनामध्ये वापरावीत, आपल्या रोजच्या कामामध्ये वापरावीत. इथे कुणी मी सांगतोय किंवा अन्य कुणी सांगतोय याच्यापेक्षा ते एकदा समजून घेतलं, त्याची माहिती घेतली आणि ते एखाद्या वेळेस वापरून पाहिलं, त्याचा जर आपल्याला फायदा झाला तर स्वानुभव हा खूप महत्त्वाचा असतो. कोणी इतरांचं ऐकणं किंवा कोणीतरी काहीतरी सांगतंय त्याच्यापेक्षा आपण जर स्वानुभवाने अशी तंत्र विकसित केली, स्वतःमध्ये ते तंत्र बांधून घेतली तर त्याचा नक्की फायदा आपल्याला होतो, आपल्या कामामध्ये होतो, आपल्या जीवनामध्ये होतो आणि आपल्याला आपली प्रगती अवश्य करता येते. तेव्हा मित्रांनो, आपण वेगवेगळी तंत्र इथून पुढे पाहणार आहोत. आपल्याला जर अशी तंत्र समजून घ्यायचे असतील, शिकायचे असतील तर आपण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं, व्हिडिओ आपले सतत पाहत राहावेत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दलही आपलं सर्वांना धन्यवाद. यापूर्वीचे सुद्धा बरेच व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकलेले आहेत. ते व्हिडिओसुद्धा आपण अवश्य पाहावेत आणि आपल्याला जर उपयुक्त वाटले तर हे सर्व व्हिडिओ आपण आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांसाठी शेअर करावेत. व्हिडिओ आपल्याला आवडला किंवा नाही आवडला तरीसुद्धा आपण तशा प्रकारच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये कराव्यात. आपल्याला काही सुचवायचं असेल किंवा यासंबंधी माहिती घ्यायची असेल तर तसं कमेंटमध्ये नमूद करावं किंवा डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, आपण अवश्य त्या फोन नंबरवरून माझ्याशी संपर्क साधावा. आणि व्हिडिओ आवडला तर अवश्य आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांसाठी शेअर करावा एवढी सर्वांना विनंती आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद आणि आपण चॅनल लगेच सबस्क्राईब करावं एवढी सर्वांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.